अहो म्हणे असं जायचं नाही, मित्राच्या घरी जायचं असलं, आईच्या घरी जायचं असलं, गुरुच्या घरी जायचं असलं तर असंच जायचं नाही. खाली हातानं आपल्याला जावं लागत नाही. हा एवढा मोठा दरबार आहे, याही ठिकाणी येताना मनुष्याला खाली हाताने येऊ नये. या ठिकाणी फुल नाही, फुलाची पाकळी देवाच्या दर्शनासाठी चाललेले म्हणे असे जाऊ नये. बघतो म्हणे काय आहे काय काय केलं, इकडे तिकडे पाहायला लागलं. कुठेतरी मुठभर तांदूळ होते, कुठेतरी मुठभर पोहे होते. शास्त्रामध्ये दोन प्रकारचे सांगितलेले आहेत वस्तू. पोहेच घेतले, मुठभर पोहे घेतले, गाठोडं बांधलं आणि सुशिलीच्या जवळ सुशीला म्हणायला लागली, बघ म्हणलं मी रात्रभर इथं थांबलो ना तर तुझी म्हणे लेकरं उपाशी आहे, माझी लेकरं उपाशी आहे. ज्या देवासाठी मी हे वस्तू नेऊन राहिलो कदाचित ती वस्तू म्हणे हे खाऊन घेते आणि माझा देव म्हणे उपाशी राहील. आम्ही विषय वेगळाच करतो, आम्ही पहिल्यांदा स्वतः खातो, खूप असल्यानंतर आपण स्वतः खातो, त्याचं कोणाचं चिंतन करत नाही, कारण आम्हाला माहित नाही देव कुठे आहे. झालं महाराज, तशाच पद्धतीनं काय केलं, गाठोडं बांधलं, काठी घेतली आणि रस्त्यानं लागलेली आहे. कृष्ण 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 करता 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 सुदामदेव सुदामदेव द्वारका नगरीच्या जवळ पोहोचताय. अरे जिथं जिथं पायाला काठी टोचली रे त्या त्या ठिकाणी माझ्या देवाने यावं आणि स्वतःच्या हातानं कुणाला या कन्हैया त्या सुदाम देवाच्या पायाचे काटे काढावे. महाराज डोळ्यातून अश्रूची धार वाहते, देवा कधी येईल, कधी येईल म्हणे तुझं गाव द्वारकेच्या नगरामध्ये आणि द्वारका नगरीमध्ये आले. आणि त्या नगरीमध्ये येता बरोबर काय, नगरीमध्ये येता बरोबर विचार करायला लागली. याला त्याला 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 विचारतात, म्हणजे सांगा अहो माझ्या कृष्णाचा जो राजवाडा आहे, माझ्या देवाचा जो राजवाडा आहे तिथंच आहे का हो? हेच का ती द्वारका नगरी? अहो खूप फिरवलं लोकांनी, कारण अंगावरती वस्त्र नव्हतं, तिगड होतं ना, तिगड होत, थकला भागला होता. कुठंतरी रुक्मिणी परमेश्वराजवळ बसली आहे आणि भगवंताला सांगते, काय म्हणले एवढं मोठं भक्ताचं काय पाहता तुम्ही, कौतुक पाहून राहिले, तुम्हाला सर्व काही दिसतो. परमेश्वरानं काय केलं महाराज? परमेश्वर थांब म्हणे, अशीच काही भक्ती केली जात नाही. शेतकरी रात्रंदिवस राबतो शेतामध्ये, असाच राबत नाही. नाही.
रात्रंदिवस शेतकरी इतका मेहनत करतो, तितकी मेहनत म्हणली याला करावी लागेल, कारण यांना चूक केली होती ना. ज्यानं ज्यानं चूक केली आहे त्याला त्याचा काय भोग भोगून द्यावाच लागेल. त्या ठिकाणी समोर आला आणि द्वारपालांना आता विचारू लागला, अरे
देखो देखो ये गरीबी कहाँ, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ। मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच कर मैं आस करके आया हूँ। अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, के दर पे सुदामा गरीब आ गया है, के दर पे सुदामा गरीब आ गया है। भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल के करीब आ गया है, तुम्हारे महल के करीब आ गया है। न सर पे है पगड़ी, न तन पे है बाबा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। हाँ, न सर पे है पगड़ी, न तन पे है बाबा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। एक बार मोहन से जाकर के कह दो, एक बार मोहन से जाकर के कह दो, और मिलने से काम गरीब आ गया है, ये दर पे सुदामा गरीब आ गया है। हरे द्वार पारो कन्हैया के पैरो, हरे द्वार पारो कन्हैया के पैरो, ये दर पे सुदामा गरीब आ गया है, गरीब आ गया है, ये दर पे सुदामा गरीब आ गया है। सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन है, लगाया गले से सुदामा को मोहन हो, लगाया गले से सुदामा को मोहन। हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा। मैं बालक हरे द्वार पारो कन्हैया के पैरो, हरे द्वार पारो कन्हैया के पैरो।
आणि सुदामा हा शब्द देवाच्या कानावरती पडला महाराज. जसा सुदामा हा शब्द देवाच्या कानावरती पडला तसाच देवानं काय केलं, राजपाट सोडलं आणि राजपाट सोडून सरळ ज्या ठिकाणी देव आहे त्या ठिकाणी धावत पळत आला देवाचा आणि त्याच्या तो वेशभूषा पाहून देव रडायला लागले. आता आता रडणारच नाही, कारण करता करविता तोच आहे, दुःख आणि सुख देणारा तोच आहे, ज्याची त्याची जबाबदारी त्याच्याकडेच आहे महाराज. आणि म्हणून परमेश्वरानं काय केलं, परमेश्वरानं ह्या सुदाम देवाला सर्वात प्रथम कवटाळलं. आम्ही म्हणतो ना की देवाला देव नाही झाला, देवाला देवानं कधी गुरु केला नाही. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव आपणची देव होय गुरु. म्हणजे स्वतःचा खेळ स्वतःचीच करण्यासाठी परमेश्वर काय करतो, वारंवार जन्म घेतो महाराज. त्यावेळेस त्या ठिकाणी देवानं काय केलं, सर्वात प्रथम देख सुदाम की दिन दशा देवानं काय केलं या सुदामाकडे पाहिलं, डोळ्यातून अश्रूची धार पडायला लागली आणि धार जेव्हा पडते ती धार सरळ माझ्या या कुणाच्या सच्चिदानंद स्वरूपाच्या पायावरती पडले. अहो पाणी कुठलं? पाणी नाही महाराज, नुसत्या अश्रूने काय केलं देवानं, नुसत्या अश्रूने सुदाम देवाचे पाय धुतले महाराज. अश्रूने सुदाम देवाचे पाय धुतले. इतकं खूप इतकं प्रेम आणि इतकी भक्ती कुणावरती? ह्या ह्या सुदाम देवावरती भगवान
बराबर में अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, आंसुओं से श्याम ने धुलाए। बराबर में अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए, आंसुओं से श्याम ने धुलाए, आंसुओं से श्याम ने धुलाए। न घबराओ प्यारे जरा तुम सुदामा, न घबराओ प्यारे जरा तुम सुदामा, खुशी का समा तेरे करीब आ गया है, खुशी का समा तेरे करीब आ गया है। अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, के दर पे सुदामा गरीब आ गया है, के दर पे सुदामा गरीब आ गया है, के दर पे सुदामा गरीब आ गया है, के दर पे सुदामा गरीब आ गया है।
एवढा अधिकार दिला, एवढा अधिकार कोणी देवाने आपल्या बरोबरीनं बसवणं. राजानं, द्वारकेचा राजा, त्या ज्याच्या अंगावरती वस्त्र नाही त्या अल्ला बरोबर बसवलं तर मग आम्हाला सोडणार का होतो? आम्हाला नाही सोडू शकत. हा कल्पांती विषय बदलवायचा नाही तर सोडेल, पण आम्हाला देव सोडू शकणार नाही. आणि मग रात्र व्हायला लागली. समस्त काय केल्या होत्या? 16,108 ह्या 8 होत्या आणि 16,100 ज्या होत्या नरकासुराच्या ताब्यामध्ये होत्या. नरकासूर नावाच्या राक्षसानं त्यांना धरलं होतं, डांबून ठेवलं होतं. परमेश्वरानं काय केलं, सकाळच्या प्रहरात ब्रह्ममुहूर्तावर जाऊन त्या नरकासुराचा वध केला होता. आणि तिथल्या त्या 16,100 ज्या होत्या स्त्रिया, आता म्हणले आमच्या जवळ जगून काही अर्थ नाही, आम्ही मरायला पाहिजे. मरण्याच्या वाटेने निघणार, दरीमध्ये उडी मारणार. तोच त्या ठिकाणी काय झालं, तो त्या ठिकाणी परमेश्वराला ही सत्यभामा म्हणायला लागली. सत्यभामा बरं का, पत्नी अशी असावी, सुरेख सुंदर नसली तरी चालल, पण आतमधलं अंतःकरण जे आहे ते स्पष्ट चांगलं पाहिजे, स्वच्छ पाहिजे.